अगं काय गं, आता काय नवीन?
नाही नाही, नवीन काहीच नाहीये ताई, एवढं काही नाही. मी आपलं साधंच त्यांना म्हटलं होतं सगळ्यांच्या सुख समाधानासाठी एक पूजा करूया, तर अ, त्यांनी सांगितलं अगदी उद्याच मुहूर्त आहे.
एवढं काय झालंय म्हणजे अगदी फक्त उद्याच मुहूर्त आहे का?
त्याचं काय झालं, गुरुजी म्हणाले उद्या शुभ मुहूर्त आहे ना, म्हणून तर रात्र झाली आम्ही लिस्ट करत बसलो. हे बघ, हे घ्या लिस्ट.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण पाहणार होतो की लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या पार्थला म्हणत असते की आज खूप माहिती आहे का, खूप मला तुम्ही दुखावले आणि तुम्ही मला मला आज माझे जे काही बोलायला आहे तुमच्याशी मी म्हणून करते हे सगळं काही, म्हणूनच मी खिचडी श्रीखंड सगळं करते ना, हे तुमच्याशी थोडा वेळ बोलता यावं म्हणून मी हे सगळं केले. अहो मी अजून नीट ओळखलं नाही तुम्हाला, कारण मला माहिती आहे की मी एक माणूस म्हणून मी तुम्ही खूपच माझे चांगले मित्र आहात, पण खरंच मी तुमच्या मनापासून मी सांगते की असं काव्या अगदी तळमळीने पार्थला समजवण्याचा खूपच असा प्रयत्न करत असते. पण मित्रांनो आज ती काही करत असताना देखील काव्या पण तो काहीच बोलत नसतो, मात्र तो शांत असतो, कारण काव्या रडतच असते. पार्थ तुम्ही या नातापलीकडेच आहे, जर काही मला भेटला असतात तर आपलं खरंच खूप छान असं जुळलं असतं. पार्थ आपल्यामध्ये अजूनही मैत्री होऊ शकत नाही ना, त्यामुळे जी मैत्री आता झाली ना ती मैत्री आता होऊ शकते ना. मात्र मी आउट ऑफ म्हणजे गिल्ट करत नाही, अगदी मनापासून मी मैत्री करते. अहो पार्थ, तुमच्यासारख्या माणसाला ज्याला त्याच्या आयुष्यामध्ये संसार हवा होता, प्रेम हवं होतं, पण त्या माणसाला माझ्या डिवोर्सच्या वाट्यावर चालावं लागतंय आणि ते सुद्धा माझ्यामुळं, त्यांचीच खरं तर मला गिल्ट वाटते माझ्या मनामध्ये, कारण तुमचा एक क्लायंट आहे. मात्र ह्या सर्व गोष्टीमध्ये माझा डिवोर्स लॉयर एकच माणूस निघाले होते, त्याच्याकडे ना तुम्हाला जे काही सगळं होतं तर रम्याचं सतत पार्थला फोन करत होतं, परंतु पार्थ त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो. मात्र त्यानंतर आता काव्या रडतच पार्थला म्हणते की पहा, ज्या गोष्टी मी तुम्हाला अगदी शांतपणे तुमच्यासमोर सांगून मी बसत होते त्या सर्व गोष्टी तुम्हाला अगदी चुकीच्या पद्धतीने समजल्या होत्या, त्यातच मला गिल्ट आहे आणि माझ्या मनामध्ये ज्या व्यक्तीवर लग्नावर प्रेम होतं त्या संसारावर देखील माझा विश्वास आहे, पण तीच व्यक्ती आज मला डिवोर्स पेपर देते, असा हा गिल्ट एवढा मोठा गोष्ट मी सहन करू शकत नाही. मात्र तीच गोष्ट तुम्ही केलीत ना कर तुम्हा असताना देखील किती त्रास होईल हे मला कळते, पण पार्थ हेच गिल्ट आहे ना माझ्या मनामध्ये, म्हणून इतके दिवस मी सगळे प्रयत्न करत होते, पण येणाऱ्या भागामध्ये कळेलच आपल्याला.
आपल्याला आवडतं म्हणून निस्वार्थ आहे, पण समोरचा सुद्धा जेव्हा एफर्ट्स घेतो, पॅम्पर करतो, तेव्हा जे फिलिंग असतं ना ते जगातलं सगळ्यात बेस्ट फिलिंग असतं. काव्या, तुम्ही स्वतःच्या हाताने खिचडी बनवून माझ्यासाठी घेऊन
Merci beaucoup.
मला आतून दाटून आलं होतं. ती खिचडी मी रमेश दादांना दिली, तेव्हा सुद्धा माझा जीव तुटलाच होता. मी तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी हे नाही केलं, खरं तर नशिबाने तुम्हाला अद्दल घडवली. तुम्ही तीन दिवस माझ्यासाठी जे केलं तो स्वप्नातला संसार होता माझ्या, बहुतेक तो स्वप्नातच काढ. मला नाही सहन होते आता, हे नाही सहन होते. याआधी मला तुम्ही आवडायचा, पण आता आवडीनिवडीच्या पलीकडे गेले. स्वतःला हे करण्यापासून तुम्ही थांबवा. तुम्ही जर का नाही थांबलात आणि अजून फक्त एकदा जरी प्रयत्न केला ना तर प्रेमात पडेल मी तुमच्या काव्या.
आणि तुम्ही मला परत सोडून द्या. त्यापेक्षा थांबा, हे सगळं विषय संपवा.
मासे.
इतक्यातून चुकलं. तुमच्यासारखं तात्पुरती रिडिंग स्पेस वापरायची सवय नाही मला. आता एकच उपकार करा माझ्यावर. या नात्यातून तुमची सुटका करा आणि मला मोकळं करा.